सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिन आहे.
पण संविधान दिवस म्हणजे काय?
आणि हा सव्वीस स
संविधान दिन.
आणि हा सव्वीस नोव्हेंबरच का साजरा करायचा?
मी सांगते आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला आणि झाला राज्यकारभार चालवण्यासाठी नियमावलीची नियमावली करावी लागली.
नियमावली म्हणजे काय?
मी सांगते जसे आपल्या शाळेत नियम असतात तसे देश चालवण्यासाठी पण नियम असतात. बरोबर. ज्या पुस्तकात नियमावली लिहिली आहे त्या पुस्तकाला संविधान असे म्हणतो. आपले संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे लिहून पूर्ण झाले.
अच्छा म्हणून सव्वीस सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणतात का?
सव्वीस नोव्हेंबरला रोजी आपण संविधान दिन साजरा करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात.
आम्ही शाळेमध्ये दर दिवशी संविधानाची उद्देशिका म्हणतो, पण याचा अर्थ काय असेल बरं?
संविधानाचे उद्देशिका म्हणजे संविधानाचे प्रास्ताविक.
आम्ही भारताचे लोक म्हणजे काय?
आम्ही भारताचे लोक हे स्पष्ट करते की भारताच्या राज्यघटनेचे अंतिम अधिकार लोकांच्या हातात आहे.
सार्वभौम म्हणजे भारत एक स्वतंत्र राष्ट्र आहे आणि कोणत्याही बाह्य शक्तीच्या नियंत्रणाखाली नाही.
समाजवादी म्हणजे सामाजिक आणि धा आर्थिक समानता वाढवण्यासाठी प्रयत्न करेल.
धर्मनिरपेक्ष म्हणजे राज्याच्या कोणत्याही अधिकृत धर्म नाही आणि सर्व नागरिकांना त्यांच्या आवडीच्या ध कोणत्याही धर्माचे पालन करण्यास स्वातंत्र्य आहे.
लोकशाही म्हणजे सरकार जनतेद्वारे निवडले जाते आणि जनतेलाच जबाबदार असते.
प्रजासत्ता म्हणजे राष्ट्राचे प्रमुख वंश परंपरागत न होता जनतेद्वारे निवडला जातो.
म्हणजे सामाजिक आर्थिक व राजकीय न्याय करणे.
एकता आणि अखंडता म्हणजे राष्ट्रीय एकता आणि अखंडता राखली जाईल.
रोज रोज संविधानाची उद्देशिका म्हणतो पण त्याचा खरा अर्थ आपल्याला आज समजला.
स्वातंत्र्य म्हणजे विचार आणि अभिव्यक्ती, विश्वास, धर्म आणि उपासना करायचे स्वातंत्र्य.
चला एकजुटीने प्रतिज्ञा घेऊया.
संविधान आमची शान, संविधानाचा राखूया मान, संविधान दिनाचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.